नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
akkalkuwa अग्नितांडव, जळीत इसमाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू, प्रशासनाच्या मदतीचा अभाव. अक्कलकुवा शहरातील परदेशी गल्ली येथे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लागलेल्या भीषण आगीत जळालेल्या दुकान मालकाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला आहे. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. सकाळच्या सुमारास दुकानाला लागलेल्या आगीत दुकानातील साहित्य जळून खाक झाले. तसेच दुकानावर असलेल्या घरात राहणारे दुकानाचे मालक गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी गुजरात राज्यातील सुरत येथे नेण्यात आले, परंतु त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच घरात अडकलेल्या महिला व बालकांना सुखरूप बाहेर काढले. मात्र अक्कलकुवा हे तालुक्याचे ठिकाण असतानाही अग्निशमन यंत्रणा नसल्याने नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात नाराजी आहे. घटनेला आठ ते दहा दिवस उलटूनही कोणत्याही उच्चपदस्थ अधिकाऱ्याने घटनास्थळाला भेट दिली नाही किंवा पीडितांना मदत केली नाही, अशी खंत नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. ग्राम महसूल अधिकाऱ्यांशिवाय कोणीही घटनास्थळी फिरकले नाही, असा आरोपही नातेवाईकांनी केला आहे. अक्कलकुवा ह्या शहरात अग्निशमन यंत्रणा नसल्याने नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. प्रशासनाने तातडीने दखल घेऊन पीडितांना मदत करावी आणि अग्निशमन यंत्रणा कार्यान्वित करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
शहर में परदेसी गली में शिवनारायण रामदास परदेसी का मकान में आग लगी. आग इतनी भयंकर थी कि अंदाजे चार पाँच लाख का उनका नुकसान हुआ, क्योंकि मिनी बैंक में उनकी चालू थी, उसमें ढाई एक लाख रुपया था और प्रशासन ने सिर्फ पंचनामा किया, मगर उसकी कुछ दखल नहीं ली. अभी तक के उनकी आर्थिक मदद नहीं मिली. और जो मालक शिवनारायण परदेसी था वो चालीस टक्के जला हुआ था कमर के नीचे, और उसको नंदुरबार ग्रामीण रुग्णालय में नंदुरबार रुग्णालय में दाखिल किया. वहाँ से तीस तारीख को, अट्ठाईस तारीख को शाम को उसको सूरत ले गए. सूरत किरण हॉस्पिटल में उनकी डेथ एक तारीख को हो गई, मगर अभी तक के शासन ने उनके परिवार को कोई आर्थिक मदद नहीं दी. तो मैं आपसे माध्यम से श्री जिलाधिकारी मित्तल शेट्टी मैडम से विनती करता हूँ कि ये परिवार को कुछ आर्थिक मदद दे.